तर हा फोटो पहिल्यांदाच काढला होता, तेव्हा पण लय भीती वाटत होती. ह्यांनी खांद्यावर हात टाकला तर दिसणं उडाले. म्हणलं आता काय खरं नाही, सगळेजण हसायला लागले. असा फोटो होता. आणि फोटो ह्याच्या आधी म्हणजे हा फोटो काढला होता, त्याच्या आधी कधी फोटो काढला नव्हता आमच्या घरी पण. तेव्हा काहीच माहीत नव्हतं, कळत नव्हतं, घराच्या बाहेर पडणं नाही काय नाही. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता टाईम आहे म्हणलं तोपर्यंत व्हिडिओ बनवा. सकाळपासून पोरांचा अभ्यास घेतला, स्वयंपाक केला, हां, आणि थोडंसं काहीतरी वेगळं दाखवा म्हणलं.
माझा ब्लॉग आहे ना.
हे नमुना तुम्हाला दिसत असेल इथं, हे नमुना तर लय छान दिसत होती बरं का. आता म्हणजे एवढ्यात काय केलं माहिती आहे का, ते जुट्टा बांधला होता आणि त्याची लबरच काढून टाकले. असं वर जुट्टा बांधला होता, फोटो काढला थंबनेलला लावते बघा त्याचा फोटो बघा. हाय ना, बांधला होता ना का हा त्या टायमाला बांधला होता. तर म्हणताना कोणी केलं एवढं सगळं, तर राधूने तिचं आता एवढं तर आवरलं बघा. मी पसारा आवरत होते घरातलं, मग ती मला गंज पावडरच करू देत नव्हती. तिला मी दुसरे कपडे घातले होते आंघोळ केला केला. तिच्या काय मनात आलं काय माहिती, राधूच्या ती मोबाईल सोडत नव्हती ना, मागितला होता. मग राधू म्हणली चल तुझा आपण मेकअप करू. हाय ना राधू?
हम्म.
राधुड्या ए काय नाकाने तुमच्या काय गेलंय काय, नाक पॅक करून टाकू काय तुझं निज?
हम्म.
आ काय नाटक लावलं ए बावळट, काय होतंय नाकाला हात घालतोय सारखा? सर्दी पण नाही, नाकात घाण पण नाही, का बोट घालायची विनाकारण? आणि राधूने हे तर हे केलंय, तिला शाळेचा ड्रेस घातलाय तिचा राधूचा, बेल्ट लावला तिने, झुट्टा सोडला बांधलेला, आयडेंटिटी पण घातली. बघू तर का हे ठेवू खाली. सॉक्स पण घातलं होतं, काढलं, खराब होतं म्हणलं नको. हो का, आयडेंटिटी घातली होती बघा तिच्या गळ्यात खाली हाय. आणि कमरेचा बेल्ट पण लावलाय डबरीला ह्या, हाय का. काय दप्तर अशी अशी करते का, चाकू आहे काय कापायला, हाय का नाटकं. तर म्हणलं चला आज पण रविवार आहे, सकाळपासून राधूचा अभ्यास घेतला, ओमचा घेतला, जवळजवळ दोन तास अभ्यास करत होते पोरं. त्यांना नाश्त्याला चहा चपाती दिली, पण मी काय अजून काय खाल्लं नाही. पावणे बारा वाजत आल्यात, नुसती चहा पिली होते बघा. तर आता मला पण भूक लागायला लागली, तर काय बनवा एवढं म्हणलं आता वेगळं काहीतरी, रोज घरातलं बघून तुम्हाला पण कंटाळा आला असं.
धर की.
म्हणलं घरात थोडंसं फोटो आहे ते पण दाखवत.
काय पण कसं करतोय रे?
आणि मी काल फोटोची रील्स टाकली बघा इंस्टा इंस्टाला बघा, इंस्टाग्रामला.
दिलं. एक हात नको करू.
तर तुम्ही तर कोणी कोणी बघितले असेल जे बघतं त्याने.
छान छान छान.
काय झालं
काढते काढते ग तू ते.
म्हणलं जुना फोटो तुम्हाला दाखवा. मला काल मी इंस्टाग्रामवरती रील्स बघत होते, मला का एका इथंच आठवण झाली नाही का, म्हणजे एक व्हिडिओ पाहिला ते गाणं आणि मला त्या फोटोची आठवण झाली.
बस ना, जास्त वेळ नाही, एकदाच काढायचं, एकदाच काढायचं.
म्हणलं आहेत मग ते फोटो मी मोबाईलमध्ये काढला आणि परत त्याची रील्स बनवून टाकली. म्हणलं ते तुम्हाला दाखवा. दोन तीन आहेत बघा आणि दोन तीन कुठे आहेत काय माहीत.
काय पण नको करू.
एक असून माझ्या मैत्रिणीकडं गावाकडे ते लय छान होता. आणि एक संक्रांतीच्या टायमाला काढला होता पहिल्या संक्रांतीला, ते पण आहे बरं का, पण खराब झालाय.
तुला नीट
थांब मी तुम्हाला दाखवते.
असं काढली ना रे की तू ढकलले.
इकडे ह्यांचा अभ्यास आणखीन चालू, लय मनावर घेतलाय अभ्यासाचा ह्या चार पाच दिवसात आठवड्यात.
चांगली काढते बरं का काढलेला.
फोटो घेतलं आणि विषय असा झाला की मी व्हिडिओ स्टॉप केला होता आणि ह्याच्या नादात व्हिडिओ कट करून टाकला, परत एडिटिंग करावं लागतं.
मी तुला चांगलं बोलत होती फाडून टाकला.
अयो निवळ चित्री लेकरं ह्यांच्या देखता काय घ्यावा का नाही. तर पहिल्या फोटोची सुरुवात बघा मी राधूच्या फोटोपासून करते.
नको.
दुर्गा लागली फोटो फाडायला आणि राधूचा फोटो पण घेतला होता, ती पण गेली उठून, म्हणते चांगला नाही घाण आला दाखवतो म्हणते. तर हा आहे राधूच्या पहिल्या गॅदरिंगचा फोटो बघा असा, दुसरी मधली म्हणजे दुसरे हो दुसरीत होते ना तेव्हा गॅदरिंग होतं त्याचं, त्या गाण्यावरचा फोटो असा आहे, दाखवला पण असं बहुतेक. आणि आता मी त्यांचा पहिला फोटो दाखवते तुम्हाला, लग्नाच्या आधीचा, ह्यांनी कॉलेजमध्ये होते ना त्या टायमाचा बघा फोटो. तेव्हा आमच्या घरच्यांना हा फोटो दाखवला होता आणि हाच फोटो माझ्याकडं होता भरपूर दिवस होता, म्हणजे राहिला होता ना, मग परत मी इकडं आणला लग्न झाल्यानंतर. तर हा ह्यांचा फोटो बघा कसं दिसत होतं ह्यांनी, एकदम बारकं होतं, लुकडं होतं बघा, कॉलेजमध्ये होतं, शाळा शिकत होतं त्या टायमाला. मी हा पण फोटो टाकला कालच्या रील्समध्ये. आणि परत म्हणजे आमचं लग्न जमलं होतं ना, मग त्या टायमाला बघा ह्यांनी असं एका इथं झालं होतं आणि बाहेर चल म्हणलं होतं, तेव्हा तर मला लय भीती वाटत होती आणि माहीत पण नव्हतं. तेव्हा सिद्धटेकला देवाला नेलं होतं बघा ह्यांनी, आणि तेव्हा मला काहीच कळत नव्हतं त्या टायमाला, आणि मी नको पण म्हणाले होते. आणि तेव्हा उन्हाळाच होता त्या टायमाला, लय ऊन लागायचं बघा. मग आम्ही माझी बहीण ह्यांनी मी आणि त्यांचा मित्र एक होता, तेव्हा आम्ही गेलो होतो बघा देवाला. तेव्हा पण मी त्यांना काहीच बोललं नव्हतं, ह्यांनी बोल बोल म्हणायचं, मला काय बोलायचं ते सुचत नसायचं, असे दम भरल्यासारखं व्हायचं. तेव्हा पण मग त्या टायमाला फोटो काढलं होतं, ड्रेस होता साधं सिंपलच होतं बघा, तुम्हाला दाखवते. तर हा फोटो असं दोन तीन फोटो होतं पहिल्यांदाच काढला होता, तेव्हा पण लय भीती वाटत होती. ह्यांनी खांद्यावर हात टाकला तर दिसणं उडाले, म्हणलं आता काय खरं नाही, सगळे जण हसायला लागले, जेवढे संघ होते तेवढे. असा फोटो होता. आणि फोटो ह्याच्या आधी म्हणजे हा फोटो काढला होता त्याच्या आधी कधी फोटो काढला नव्हता आमच्या घरी पण, तेव्हा काहीच माहीत नव्हतं, कळत नव्हतं, घराच्या बाहेर पडणं नाही काय नाही, आणि कॅमेऱ्यात कुठं बघायचं ते पण माहीत नव्हतं. डोळं बघितलं का कुठं असं वर बघितल्यासारखं, म्हणजे मी त्या कॅमेऱ्यात काही बघितलं नव्हतं, माहीतच नव्हतं. त्याच्यामुळं परत त्या दादांनी सांगितलं कॅमेऱ्यामध्ये बघायचं तिथं असं, म्हणजे भरपूर असं किस्सं होतं बघा. ही एक आणि हा एक, म्हणजे सगळं असं साधं सिंपलच आहे असं कसं आहे, लय भीती वाटायची. आणि हे तिसरा असं पाच सहा फोटो होतं, डबल फोटो होता, एका फोटोची डबल कॉपी होती माझ्या मैत्रिणीकडे एक एक असं पहिल्यांदाच फोटो काढला होता. आणि त्याच्यानंतर परत पहिल्यांदा फोटो काढला लग्न झाल्यानंतर, त्या टायमाला राधू होती पोटामध्ये, पहिल्यांदा गरोदर असताना घरामध्ये भाऊजींनी काढला होता. तर हा फोटो बघा, आता तब्येत माझी ना चांगली होती, अशी गुटगुटीत होती, आताच खराब झाली आहे.
चांगले फोटो कशी लागतो.
आणि त्याच टायमाला त्या फोटोबरोबर हा पण एक फोटो काढला होता, तेव्हा पण लय भीती वाटायची, म्हणजे फोटो काढायचं असं माहीतच नव्हतं, म्हणजे असं कधी आलंच नव्हतं, फोटो काढायचा प्रसंगच आला नव्हता. तेव्हा आपण हे भाऊजींनी घराच्या बाहेर काढला होता, रात्रीच्याला काढला होता बघा हा फोटो.
पप्पाचा फोटो कशाला घेते गो?
त्या टायमाला भाऊजींकडं कॅमेरा होता, घरच्या घरी काढला होता, मग धुवून आणलं होतं फोटो बघा असं. आणि हा फोटो राधू जन्मली होती, वर्षभराची असं बहुतेक, नाही तर दोन वर्षाची, त्या टायमाला काढला होता करमाळ्याला. तेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये गेलो होतो तेव्हा काढला होता. कसं दिसतंय तेव्हा पण माझी एवढी तेवढी तब्येत होतीच.
हम्म. बाप्पा
आणि हा फोटो तर काय सगळा खराबच झाला, म्हणजे लय दिवस ना भरपूर दिवस फोटोवर फोटो होतं ते बघितलं नाही पाच सहा महिने, आणि मग ते चिटकला आणि जे चांगला आहे फोटो तेच खराब झाला. आईचा आणि माझा, माझ्या आईचा फोटो पहिली संक्रांत होती बघ, लग्न झाल्या झाल्या तर असा फोटो होता, नीट नाही दिसत बरं का, तुम्हाला ओळखता येईल का नाही माहिती नाही.
किती चांगलं आहे, हम्म, पण वेगळं आहे.
चांगला आहे का? पहिला संक्रांतीला. आणि हा शालू होता लग्नातला, घातली होती साडी मी, गुबगुबीत केस लय दाट होते माझे.
किती चांगली दिसते ह्याच्यात गुबगुबीत.
आणि हा माझा भाऊ बघा छोटा, म्हणजे आधी छोटा होता आता मोठा झाला, सोनू साताऱ्याला असतो पण बघा कसा दिसत होता, लय छोटा होता, दुसरीलाच होता, तिसरीला का दुसरीला. आणखीन जपून ठेवलाय फोटो ह्याचा. फोटो दाखवायच्या नादात दुर्गाने सगळ्या फोटोला चिर पाडली, म्हणजे असं फाडलं नाही केला का. लय अवघड व्हिडिओ बनवायचं सुद्धा, तिकडं बसले होते त्याच्यामुळे इकडं आले. हा फोटो लग्न झाल्यानंतर ह्यांनी काढला होता, शेटफळ आमचं दुकान होतं त्या टायमाला, तेव्हा पण ह्यांची तब्येत होती बरं का एवढी तेवढी. त्या टायमाचा फोटो बघा कसं दिसतात, चांगलं दिसतात का.
पप्पा किती चांगले दिसत होता अगोदर.
गंधन माळ माळ घातलेले काढले ह्यांनी मित्राच्या नादाने. आणि हा फोटो आता राधूच्या शॅकमधनं काढला, तिच्या वहीमध्ये होता. आता गॅदरिंग झालं ना, ते गाणं झालं होतं बघा, तर हा फोटो काढला होता.
आणि एक हरवला पण माझ्याकडे.
हरवला का तू? देते का? मी दे म्हणलं तर माझ्याकडे देत नाही. ठेवा. कसं वाटतंय डान्स मधला फोटो?
ही पहिल्या नंबरला आहे मी, पहिल्या नंबरची सगळ्यांना दाखवले मी.
छान आहे का? चला असं टाइमपास म्हणून हा व्हिडिओ मी आजचा बनवला, नाहीतर म्हणता कशाला दाखवलं फोटो काय ना असं तसं, थोडंसं वेगळं म्हणलं काहीतरी. तुमच्या संग गप्पा मारत बसले, दाखवलं होतं तेवढं दाखवायचं म्हणलं. भरपूर फोटो आहेत ह्यांचं बघा कार्यक्रमाचं, शाळेमधलं म्हणजे कॉलेजला होतं ना त्या टायमाचा, जवळजवळ शंभर एक फोटो आता सध्या आहेत कपाटात, पण व्हिडिओ म्हणतो गावला का मग कशाला म्हणते हरवलं, कोणतरी आलाय तुला हक्का मारतंय. हा बघा ग्रुपचा सगळा फॅन चालू आहे वरती, त्याच्यामुळं फोटो हलतोय हवेने. चला आता फोटो तर दाखवून झालं तुम्हाला. म्हणलं आपलं आता बसलं बसलं काहीतरी टाइमपास म्हणून व्हिडिओ बनवला. तसं पण रविवारचं काय व्हिडिओ चालत नाही, सगळे बाहेर जात्यात सुट्ट्या असल्यामुळं फिरायला, कुठं गार्डनला कुठं काय, त्याच्यामुळं व्हिडिओ कोण जास्त बघत नाही. म्हणून आपलं घरच्या घरातलं साधासा बनवला, आठवलं म्हणून काल बसल्या बसल्याच मला एका इथंच आठवलं ना, त्याच्यामुळं मी आता पण तेच दाखवलं तुम्हाला. तर मी इथे जेवण करून मला लय भूक लागली, आता बारा वाजल्या तर, आणि माझा आजचा व्हिडिओ पण लेट टाकणार आहे मी, आणि उशीर पण झालाय तसाच बनवायलाच उशीर झाला.
मला पण
काय तुझं,
मला जेवायचं.
चल की जेवण करू.
ते कसं तरी व्हायला लागले पोटात माझं.
मम्मी, आपण काल येत होता बघ तिकडं, अं, काल का परवा सकाळ सकाळ का अं, काल अंधार येत होता ना, तेव्हा मला साप दिसलाय का बाबाने ना हातात पकडला होता.
हम्म आता.
तिथं रोज असतात ते, तिथं रोज साप पकडतात.
आणि रात्री सगळेजण हा, पोरं तिकडल्या घरी गेलते, मी पण गेलते. परत आले व्हिडिओ घेऊन झाल्यानंतर आता पण आल्या होत्या. आणि लगेच माणसं काय म्हणतात, व्हिडिओ बनायपुरतं जाते, कोणाला हौस आली का व्हिडिओसाठी एवढ्या लांब चार पाऊल जायला? चार चार पावलं पण नाही तर पाच दहा मिनटं लागतात जायला तिकडं. मग जायचं आणि एवढंसा व्हिडिओ काय परवडायचा. पूजाने बोलवलं होतं, मी गेले होते आणि सांगितलं पण होतं. धपाटे का एक तास गेला, सगळे थापले मी. आणि परत नंतर पण मी एकटीच केली होती ना. आता लगेच म्हणतात व्हिडिओ घ्यायला जाते असंच आणि तसंच, कोण काय बोलन त्याचा अंदाज पण कळत नाही रे बाबा.
तिकडे गेलो सर.
लय पंचायत झाली आजकाल तर. मला काय इथलं येतं पण मी घरातल्या घरात काय पण करू शकते, रेसिपी बनवू शकते, परत आणखीन घरातलं माझं रुटीन पण दाखवू शकते ना. थोडंच कोण व्हिडिओसाठी कोण तिकडं जातं का इथं तिथं चार शब्द बोलायसाठी? कुठं एका मिनिटाचा व्हिडिओ कुठं होतं का बनवून सांगा. मगच काहीतरी बोलत बसतात सगळेजण. असू द्या आता. अजून काय सारखी येणे घालत बसते. चला जेवण करू आणि अभ्यास करू.
उद्या चला.
परीक्षा आली जवळ, उद्या तोंडी परीक्षा ना का लेखी?
परीक्षा तोंडी मराठीची.
चला बाय कर.
बाय बाय सगळ्यांना.
ओम पण चांगला अभ्यासाला लागलाय आता.
आणि मी ह्याच्यात कुठे आहे नक्की सांगा, पहिल्या नंबरला आहे का दुसऱ्या?